कसा राहील? तुम्ही तिसऱ्यांदा बाजी मारलेली आहे. आपला मंत्रिमंडळात काय वरी लागणार आहे का आता?
हा विजय आहे, हा आमच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि हिंदुत्वाचा विजय आहे. आमच्या कार्यकर्त्यांची मेहनत, शहर आणि ग्रामीण यांची मेहनत कामी आली. अत्यंत निष्ठेनं काम आमच्या लोकांनी केलं आणि गेल्या 10 वर्षात मी केलेल्या कामाचा हा रिझल्ट आहे.
तुम्हाला लीड कितीची आहे? आपण तुमचे जे विरोधक होते त्यांना काय सांगताल?
मला लीड 12,500ची लीड आहे. 12,500 मी पुढं आहे.
तुमच्या विरोधकाची पायाची वाळू घसरली पायाखालची, आपण काय सांगताल?
आता काय ती निवडणूक हरले म्हणल्यावर थोडंफार दुःख त्यांना वाटणार आहे. त्यामुळे त्यांच्या दुःख काय ते होईल, थोड्या दिवसात ते कव्हर करतील.
तुमच्या सोबत राहण्याचं काय डिपॉझिट पुन्हा जप्त झालेलं आहे?
डिपॉझिट जप्त आता मी यादी नाही पाहिली आता कोणाला किती पडले, तर डिपॉझिट जप्त झाले असतील बरेच जणांचे. खूप मोठ्या प्रमाणात डिपॉझिट जप्त झाले असेल.
शहरामध्ये तुमच्या विजयाचे बॅनर लागले, तर आपण मंत्री महोदयासाठी वर काय प्रयत्न करणार?
आमच्या पार्टीचा निर्णय असतो तो हायकमांडचा, तो आमच्या मनावर काही नसतं.
आपल्या निवडीचं जे घोषणा झालेली आहे, लोकांचं असं मत आहे की तुम्ही लाडक्या बहिणी तुम्हाला साथ दिलेली आहे.
निश्चित रूपानं लाडक्या बहिणींनी साथ दिली आणि माझ्या कामानंही साथ दिली. 10 वर्षात केलेलं इमानदारीनं काम आणि आमच्या कार्यकर्त्यांची पक्षावरली निष्ठा ही कामी पडली.
आपण आता सध्या कुठल्या विकासाला हात घालणार?
सर्वच विकास, सर्व दिशेने विकास करणार आहे मी. दाही दिशानं जे काय कामं राहिले ती सर्व कामं मी करणार आहे आणि आमचं सरकार तर आता आलेलंच आहे, त्यामुळं काळजी नाही काहीच.
तर हे होते मुटकुळे साहेबांनी सांगितले की आता आमचं सरकार आलेलं आहे, आम्ही सर्वच विकास कामांना हात घालू आणि लाडक्या बहिणीचा मला आशीर्वाद मिळाला आणि खरंच मी त्यामुळेच आमदार झालो. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र.